नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महायुती सरकार महायुती सरकार नागपुरात येणार हे जाहीर झालं तेव्हा नागपूरकरांचा आनंद गगनामध्ये मावत नव्हता. जागोजागी लोकांनी फ्लेक्स लावले, पताका लावल्या, गेट्स लावले, महिलांनी रांगोळ्या काढल्या, कारण आपला लाडका देवाभाऊ येतोय, देवाचं सरकार येत आहे, ही भावना होती आणि ती प्रामाणिक भावना होती. म्हणजे त्यात काही काही भेसळ नव्हती. स्वतःहून लोकांनी देवाभाऊ आले, सरकारही आलं. सरकार अटकलं होतं मध्ये, बावीस दिवसानंतर सरकार आलं आणि शपथविधी झाला. ज्या पद्धतीने शपथविधी झाला त्यामुळे म्हणजे वेगळेच प्रॉब्लेम सुरू झाले. म्हणजे हे तीन पक्ष सरकार आहे. भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मोठी चूक केली आहे. म्हणजे यात आपण देवेंद्रपेक्षा आपण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनाच पकडू शकतो. हे सो स्वबळावर लढले नाही, हे तिघांसोबत यांनी दुकान लावलं. त्यामुळे आता एक माणूस एक पक्ष चालू शकत नाही. आता कुठली जी बर्फी असेल, मिठाई असेल, काय जे काय असेल ते त्याचे तीन तीन तुकडे करून खाऊ ला खावे लागतात. राजकारण जे आहे, राजकारण तुकडे करत नाही. राजक राजकारणी माणसाला पूर्ण हिस्सा पाहिजे असतो. इथेच प्रॉब्लेम झाला आहे. तीन तुकडे करण्यामध्ये अनेक लोक दुखावले गेले, अनेक लोक निघून गेले आहेत, अनेक लोक निघायच्या लाईनीवर आहेत. महायुती सध्या ज्वालामुखीच्या उंबरठ्यावर बसली आहे. ज्वालामुखी ज्वालामुखी म्हणजे भाजप, शिवसेना आणि अजितदादा, कधी स्फोट होऊ शकतो. सरकार आलंय, पहिल्या दिवशी आपण पाहिला काय तमाशा झाला.
महायुती सरकार जे आकर्षण होतं, जे ग्लॅमर होतं, ते आज गायब आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी तुमचे tanaji sawant म्हणजे एक महत्वाचा माणूस, महत्वाचा नेता आहे तो, तो हॉटेलमधून परस्पर निघून गेला, तो अधिवेशनाला आलाच नाही. त्याचं म्हणणं आहे अधिवेशन येऊन करायचं काय, तुम्ही खातीच वाटली नाहीत अजून, तिथे येऊन करणार काय? म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं हे मोठं फेल्युअर आहे. देवेंद्र फडणवीस हा चाणक्य महाराष्ट्रातला, देवेंद्र कधी फेल होऊ शकत नाही. यावेळी त्यांनी कोणत्या दाण्याने मार खाल्ला काय कळायला मार्ग नाही. त्यांनी सरकार तर आणलं, दुकान चालू केलं, मीटर चालू केलं, पण खाते वाटपच नाही. तर खाते नाही, खा नाही, तर सरकार चालणार कसं? हे समजण्यात देवेंद्र थोडं उशिरा लाईट लागला असं दिसतंय. त्यामुळे सारेच म्हणजे सारेच अंगावर आले, खाते वाटपच नाही. खाते वाटप आता करू शकत नाही तुम्ही, कारण तुम्ही करायला गेला तर ते सर्व सारेच अंगावर येतील. मलाईची खाती कोणाला देणार हाच वाद होता. त्यामुळेच आता पण खाते वाटप होऊ शकलं नव्हतं. आता चार दिवसामध्ये खाते वाटप होऊ शकेल का? झालं चांगलंच आहे. म्हणजे आता पण का नाही होऊ शकलं? देवेंद्र हे चाणक्य मानले जातात. देवेंद्रांना हे परिस्थिती सर्व अपेक्षित म्हणजे त्यांनी सर्व अँटी अपेक्षित करायला हवी होती की नागपुरात हे प्रॉब्लेम्स येणार आहेत. मग प्रॉब्लेम काय झाला? म्हणजे दिल्लीहून यादी उशीर आली का? म्हणजे महाराष्ट्राचं सरकार दिल्लीहून चालणार आहे का? चाललं तर ठीक आहे, परंतु महाराष्ट्र दिल्लीच्या इशाऱ्यावर चालणार आहे का? म्हणजे भयंकर आहे. मग उद्धव ठाकरे यांनी जे आरडाओरडा करतात, उद्धवचा आरडाओरडा सही आहे. वसंतदादांनी जी तिकीटं वाटली होती त्यातलं एक तिकीट इंदिरा गांधींनी कापलं होतं. म्हणजे त्यावेळची ती यादी त्यांच्या काळातली दिल्लीला गेली होती, त्या इंदिराजींनी एक तिकीट कापलं, वसंतदादांनी राजीनामा फेकून दिला.
ते वसंतदादा वसंतदादा सारखे वसंतदादा आज नाहीत, त्यामुळे तिकीट कापलं तरी कोण राजीनामा फेकणार? दिल्ली पुढे महाराष्ट्र फे झुकतोय, दिल्ली पुढे महाराष्ट्र झुकतोय, हे आजचं वातावरण आहे. जर संपूर्ण यादी दिल्लीला गेली आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी ओके केली तर आज गोंधळ हा गोंधळ काय, हा तमाशा काय? tanaji sawant नाराज आहे, म्हणून सुधीर मुनगंटीवार नाराज आहेत, दुनियाभराचे लोक नाराज आहेत, संजय कुटे सारखा माणूस नाराज आहे, नरेंद्र भोंडेकर सारखा माणूस नाराज आहे, आणखी नाराज कोण पाहिजे तुम्हाला? याच्यावर तुम्ही लक्षात घ्या, पूर्ण मंत्रिमंडळ म्हणजे पूर्ण बोगस कंपनी आहे. लोकांनी जे अँटिसिपेट केलं होतं की बा देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळ कसं असायला, आमचा मंत्री असला पाहिजे, सत्ता प्रत्येकाला पाहिजे असते, म्हणजे कोणत्या आमदाराला सत्ता नको असते, कोणत्या आमदाराला मंत्रिपद नको असते, परंतु त्यातही एक ते आज म्हणजे आज दिसत नाही, म्हणजे ते वेगळंच वातावरण आहे. तुम्ही लिहून ठेवा, tanaji sawant हा गडबड करणार, tanaji sawant तुम्हाला खाऊन टाकणार. म्हणजे एकनाथ शिंदेंनी एक बंड केलं होतं अडीच वर्षापूर्वी, ते मुख्यमंत्री झाले. आता अडीच वर्षानंतर आता एक बंड होईल, त्यात काय होईल हे भविष्य सांगेल. tanaji sawant अतिशय महत्वाकांक्षी नेता आहे, महत्वाकांक्षी माणूस आहे. ज्यावेळी नागपुरात शपथविधी होत होता त्यावेळेला tanaji sawant हॉटेलमधलं आपलं सामान बुक करून नागपुरातून निघाले. tanaji sawant यांना tanaji sawant का नको आहे एकनाथ शिंदेना नको आहे तर त्यांना तिकीट का दिलं? tanaji sawant आधी मंत्री होते, काही प्रॉब्लेम असतील तर त्यांना त्या पद्धतीने त्यांना सवाल विचारता आला असता. पण प्रॉब्लेम काय आहे, आपली हायकमांड म्हणजे बिल बिल्ली हायकमांड आहे.
ती स्वतःच स्वतःच मॅनेज होते, मग स्वतःच म्हणते मी हायकमांड आहे, तर लोक ऐकणार कसं? पंजे मारायला सुरुवात होते. तेच झालं आहे. tanaji sawant, तानाजीच नाही, छोटे मोठे आमदार सुद्धा आवाज उठ उठवायला सुरुवात झाली. साहेब तुम्ही आम्हाला शब्द दिला होता मंत्री करतो, कुठे आहे मंत्रीपद? देवेंद्र फडणवीस यांची पंढरी घाबरणार आहेत. त्यांनी किती औषध दिली. आता ते म्हणतात सुधीर मुनगंटीवार तुम्हाला मोठी जबाबदारी देणार आहे. सुधीर मुनगंटीवार यांना मोठी जबाबदारी म्हणजे काय? त्यांना देशाचा पंतप्रधान बनवणार आहेत का? त्यांना महाराष्ट्रात काहीतरी द्यायचं आहे. महाराष्ट्रात देणार नाही तर फार फार तर काय देणार? तुम्ही महाराष्ट्र प्रदेश बीजेपीचे अध्यक्षपद देणार. ते सध्या ते चंद्रशेखर बावनकुळे सांभाळत होते. तेच बावनकुळे ज्यांना अडीच वर्ष पाच वर्षापूर्वी तुम्ही त्यांना तिकीट नाकारलं होतं, विधानसभेत तिकीट नाकारलं होतं बावनकुळेंना. ते बावनकुळे आज तिकीट वाटतायत, वाटली त्यांनी, ती वाट तिकीट ओके झाली, त्या तिकिटावर लोक निवडून आले. सुधीर मुनगंटीवार सारखा माणूस, मॅच्युअर नेता, त्याला तुम्ही बावनकुळेच्या रांगेत बसव बसवायला निघालात. रवींद्र चव्हाण त्याला म्हणता तुम्ही आम्ही तुम्हाला अध्यक्ष करू. किती लोकांना अध्यक्ष करणार तुम्ही प्रदेश काँग्रेसचा, प्रदेश बीजेपीचा? प्रॉब्लेम हा आहे की हे सर्व जे दुकान आहे, म्हणजे देवेंद्र चांगले कार्यकर्ते, चांगले नेते आहेत, त्यांना विजन आहे, सर्व दुकान आहे, पण त्यांनी सर्व आपलं दुकान जे आहे ते दिल्लीकडे दिलं आहे. सर्व ते दुकान जे आहे ते तर दिल्ली पाहते, अमित शहा पाहतायत, नरेंद्र मोदी पाहतायत, आणि इकडे काही से नाही. त्यामुळे सर ते ठरवतील ते देतील, वरतून येईल माणूस. आपल्याकडे म्हणजे श्रद्धा होती की वरतून माणूस येतो, देव येतो, तो सर्व जग चालवतो वगैरे. हे तसं चालू आहे भाजपमध्ये. भाजप हा पक्ष आधी असा कधी नव्हता, आता तो दिल्लीच्या आधारावर झाला आहे. महाराष्ट्र दिल्लीच्या इशाऱ्यावर झुकतोय.
निर्णय दिल्लीच्या इशाऱ्यावर होत आहेत. म्हणजे ठीक आहे, चांगलंच आहे ते, कोणतरी हेडमास्टर पाहिजेत, परंतु ते पण ज्या पद्धतीने निर्णय होत आहेत, जे होत म्हणजे रात्री रात्री निर्णय होत आहेत, सकाळी तुम्हाला सांगताय साहेब चला शपथविधीला, म्हणजे हे काय तमाशा आहे का? चार वाजता शपथविधी दुपारी, तुम्हाला सकाळी सांगतायत चार वाजता शप चला शपथविधीला. जरी त्यांना आधी कल्पना दिली असेल तरी पब्लिकसाठी की मेंटॅलिटी, पब्लिक मेंटॅलिटी म्हणजे तो माणूस काय त्याच्या घरचं काम नाही आहे. समाजामध्ये, लोकांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे मेसेज जातो, ही गुप्तता का पाळायला जाते? हे भाजप आल्यानंतर हे होत होत आहे. त्यामुळे भाजपने स्वतःच दुकान बंद करायचा असा निश्चय केला आहे का? कारण जे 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 चालू आहे धंदे त्यात तेच होणार आहे. तुम्ही पहा, शिंदे सेना फुटणार आहे. शिंदेची सेना मुळातून बंडातून जन्माला आली आहे. मोठं बंड झालं तेव्हा चाळीस आमदार पुढे आले. त्या चाळीस आमदारातून जे बंड, त्यातून जी शिवसेना वगैरे, त्यातून जे आता समजा आमदार निवडून आलेले आहेत शिवसेनेचे, शिंदे सेनेचे, ते पुन्हा बंड करतील, लिहून ठेवा तुम्ही, आणि ते चॅलेंज करतील, कारण परिस्थिती तशी येत आहे. राजकारण एक्सप्लोजिव्ह झालंय, विस्फोटक झालंय. काय होणार पुढे तुम्ही सांगू शकता, कॉमेंट करा.